यानंतरची बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये दिवंगत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता पुढची सुनावणी जी आहे ती 22 जुलैला होणार आहे. आरोपींच्या मालमत्ता जप्तीबाबतच्या अर्जावरती आज युक्तिवाद झाला. कराडचं बँक खातं सुद्धा सील करण्याची कारवाई रद्द करा, आरोपींच्या वकिलांनी ही मागणी केली आहे. वाल्मिक कराडला दोषी मुक्त करण्याच्या अर्जावर तसंच प्रॉपर्टी सील करण्याच्या अर्जावर 22 जुलै रोजी न्यायालय निर्णय देणार आहे.
वाल्मिक कराड याच्या दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल न्यायालय दिनांक 22 जुलै रोजी देणार आहे, असं आज त्यांनी स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे आरोपींची जी प्रॉपर्टी जप्त करण्याचे जे अर्ज सरकारतर्फे देण्यात आले होते त्या संदर्भात कोल्हे वकिलांनी युक्तिवाद केला आणि त्याचा देखील निकाल 22 जुलैला देण्यात येईल असं न्यायालयाने आज घोषित केलं. इतर जे काही अर्ज होते इतर आरोपींचे की ज्यांनी देखील त्यांची प्रॉपर्टी जप्त करू नये अशा तऱ्हेची त्यांनी विनंती जी न्यायालय केले त्या संदर्भातला अर्जाचा निकाल देखील 22 जुलैला न्यायालय जाहीर करणार आहे.